हाय, हॅलो, नमस्ते. मी सीमा तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला सुखासमाधानाचा जावो हीच बाप्पाचरणी प्रार्थना.
आत्ता वाजले सकाळचे नऊ आणि मला बनवायचा आहे ढोकळा. तर बघा इथं मी बॅटर रेडी करून ठेवलं आहे. तर बघा किती छान प्रकारे मुरलं आहे ते. काल सकाळी मी दोन वाट्या राशनचे तांदूळ आणि एक वाटी हरभऱ्याची डाळ भिजत घातली होती आणि रात्री बॅटर असं रेडी करून ठेवलं होतं. तर खूप छान मुरलं आहे. आता याच्यामध्ये आपण हळद टाकूया. एक छोटा चमचा हळद. हळद जास्त प्रमाणामध्ये यूज नाही करायची. जास्त हळद यूज केली तर आपला ढोकळा हा लाल होतो. छान अशी मिक्स करून घ्यायची. आपण मार्केटमधून विकत आणतो त्याच पद्धतीचा ढोकळा होतो तांदूळाचा आणि हरभऱ्याच्या डाळीचा. बघा तुम्ही पण एकदा ट्राय करून. चवीनुसार मीठ टाकलं आहे मी आणि दोन चमचे इथं साखर टाकणार आहे. छान मिक्स करून घेऊया. थोडंसं साईडला ठेवलं आणि एका परातीला मी तेल लावून घेते. तुम्हाला ज्याच्यामध्ये ढोकळा बनवायचा त्याला तेल लावून घ्यायचं अगोदर. आणि आता याच्यामध्ये तेल टाकले, दोन चमचे टाकले मी. छान असं मिक्स करून घेते. अर्धा लिंबाचा रस थोडंसं मिक्स करून घेते. हा ढोकळा बनवायला काही जास्त वेळ लागत नाही, तेव्हाच बनवून रेडी होतो. याच्यामध्ये एक चमचा इनो, थोडंसं मिक्स करायचं. आता जास्त मिक्स नाही करायचं. इनो टाकल्यावरती बघा आपलं बॅटर किती हलकं होतं ते. आता तेल लावलेल्या परातीमध्ये काढून घ्यायचं. पूर्ण बॅटर मी काढून घेतलं आहे आणि असं थोडंसं टॅप करायचं. इकडं पाणी पण ठेवून दिलं होतं मी गरम होण्यासाठी. इथं पाणी पण उकळलं आहे आपलं. याच्यावरती मोठी परात झाकण ठेवून देते आणि मध्ये खोलायचंच नाही आहे आपल्याला.
आपण पंधरा ते वीस मिनटं वाट बघूया. तोपर्यंत मी कपडे पण झाले माझे मशीनमध्ये, तर कपडे सुकण्यासाठी टाकून येते अगोदर.
दोन तीन दिवसापासून इतकं ऊन आहे ना, तर काय सांगू, उन्हाळ्यासारखंच वाटतंय एकदम. इकडं काही जास्त प्रमाणामध्ये पाऊस वगैरे काही झाला नाही. आणि इथं तुम्हाला मी माझे डाळिंबचे झाडं दाखवते. तर बघा खूप डाळिंब आले या झाडाला, एकदम छोटे छोटे, अजून मोठे काही झाले नाही.
इथं बघूया आपला ढोकळा रेडी झाला का.
तर बघा इथं आपला ढोकळा हा रेडी झाला आहे. ढोकळा कच्चा राहिल्यावरती तेव्हाच ओळखू येतो. तर आता याला मी साईडला ठेवून देते थंड होण्यासाठी. आणि इथं घेतला आहे तडका देण्यासाठी कढीपत्ता कट करते मी.
आता आपला ढोकळा पण थंड झाला असेल. फॅनच्या हवेला ठेवला होता मी थंड होण्यासाठी आणि इतका सॉफ्ट झाला आहे ना तर काय सांगू, तुम्हाला दिसेलच कट करताना. आणि कलर बघा किती छान आला आहे. अगोदर साईडनी मोकळा करून घ्यायचा तो आणि नंतर मध्ये कट करायचा. तर बघा किती सॉफ्ट झाला आहे. तुम्हाला पाहिजे त्या शेपमध्ये तुम्ही कट करून घ्या. तुम्हाला हवं तर तुम्ही हा ढोकळा वाटीमध्ये पण रेडी करू शकता, पण मी मार्केटमध्ये मिळतो त्याच पद्धतीनं कट करून घेणार आहे. तर इथं कट करून घेतला आहे. आता याच्यावरती आपण तडका देऊया. इथं एक चमचा मी मोहरी टाकली आहे, एक चमचा जिरे आणि बारीक कट करून घेतलेला कढीपत्ता. तेल अगोदरच गरम करून घेतलं होतं मी. आता याच्यावरती आपण टाकून देऊया. मी इथं तेलाचा तडका रेडी केला आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही इथं पाण्याचा तडका पण रेडी करू शकता आणि असा पण खूप छान लागतो हा खायला. याच्यामध्ये मी साखर वगैरे अगोदरच यूज केली होती. रेडी झाला आपला ढोकळा. तर बघा अशा प्रकारे आपला ढोकळा हा रेडी झाला आहे. आणि बघा जाळी पण किती छान आली इथे, तुम्हाला समोरून दाखवते. तर हा बघा आपला ढोकळा दिसतो का नाही, मार्केटमध्ये मिळतो तसा. तर इथं चटणी मी अगोदरच रेडी करून घेतली होती. आता मी सर्व करते. तर बघा या आता तुम्ही पण नाश्ता करायला. मी पण घेतला आहे नाश्ता करण्यासाठी. मी चटणी रात्रीच वाटून ठेवली होती आणि मला कोणताही नाश्ता बनवायचा तर मी आदल्याच दिवशी पूर्ण तयारी करून ठेवत असते, कारण की सकाळी जास्त वेळ लागत नाही आपला नाश्ता वगैरे बनवायला. तर इथं ढोकळा इतका छान झाला आहे ना तर काय सांगू, तुम्ही पण ट्राय करून बघा एकदा. आणि इथं मी डब्यामध्ये भरून ठेवते. आणि याच्यासोबत जर खटाई असती ना अजून खूप मज्जा आली असती ढोकळा खायला. तर बघा अजून इतका उरला आहे.
तर नाश्ता वगैरे झाला, आता काही जेवण करायची आवश्यकता नाही आहे. आणि मला न्यायची आहे गणपती बाप्पाची मूर्ती, कारण की त्यांचा कलर वगैरे खूप असा खराब झाला, काळपट झाला आहे, तर तोच मारण्यासाठी द्यायचा आहे. आणि पाच वर्ष पाच सहा वर्ष झाले असतील त्या मूर्तीला, तर थोडा काळपट काळपट कलर झाला आहे, तर त्याला टाकायचं आहे कलरिंगसाठी. चला तर तुम्हाला दाखवते मी गणपती बाप्पाची मूर्ती अगोदर कशी झाली ते.
सगळ्यात अगोदर मी रेडी होते आणि नंतर तुम्हाला भेटते.
बाप्पाची मूर्ती तर बघा,
दिवा अगरबत्ती लावून हात काळा झालाय खालून, तर त्याच्यामुळेच द्यायची ही कलरिंगसाठी.
हा आता नाही येत वर.
मग पुराच मोठा थोडा बस एवढी जागा काय करते ती? काही आण सामान ते बी आणता येत.
मोठं.
जैसे ये स्वेटर है ये, हाँ, जैसे कि ये ये क्या जाएगा ये आपके ठंडी नहीं होगा, मोती करके लगा और कलर जैसे वो।
इसमें चमकी आपकी चमकी हमारे पास नहीं। कलर का ऐसा कलर नहीं है। चमकी होती मैंने चमकी हम नहीं हाँ, तो वो इसमें कीजिए अंदर जो तुमने डाल रखा ना, वो ये कलर पूरा ही मैं दे दूंगी, पण काय काय ये चमक डाली हुई नहीं है, ये ये चमक।
बघा इथं बैल गणपती बाप्पाच्या मूर्त्या रेडी करून ठेवल्या आहे. याला पण कलर द्यायचा बाकी अजून.